नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर विद्यार्थ्यांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण कोन या घटकाचा मंथन इयत्ता सहावीच्या पुस्तकातील आपण जो काही सिलेबस आहे तो या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण करतो आहोत. गणित आणि बुद्धिमत्तेचा आपण जे काही सिलेबस आहे तो लाईव्हमधून आपण पूर्ण करणार आहोत. मग डेली 6 वाजता आपला हा लाईव्ह क्लास असतो. जे विद्यार्थी यावर्षी इयत्ता सहावी मंथनच्या एक्झामला बसलेले आहेत आणि त्याचप्रमाणे जे यावर्षी पाचवीच्या स्कॉलरशिपला आणि चौथीला असणारे मुलं स्कॉलरशिपला बसणार आहेत त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि सिलेबस हा सगळा सारखाच असतो, म्हणून आपले कॉन्सेप्ट जर क्लिअर नसतील तुमचे तर तुम्ही हा क्लास करायचा आहे. तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण कोन वेगवेगळ्या प्रकारच्या कोनांची माहिती घेतली, व्यवसायामधील प्रश्न सोडवतो, 3 प्रश्न आपण सोडवले. त्यातील दुसरा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर उत्तर येणार आहे 8 वाजता. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर येणार आहे 8 वाजता. आपल्याला विचारले तास काटा व मिनिट काटा यामध्ये खालीलपैकी किती वाजता 120 मापाचा कोन तयार होईल. मग पहा, घड्याळाच्या 2 काट्यामध्ये 30 अंशाचा कोन असतो. घड्याळाच्या 2 काट्यामध्ये 12, 1, 2, 3, 4, घड्याळाच्या 2 काट्यामध्ये किती अंशाचा कोन असतो तर 30 अंशाचा कोन असतो. मग आत्ता पहा, 30 30 किती होणार आहे 60 आणि 30 90, म्हणजे 9 वाजता पहा काटकोन होणार आहे. 3 वाजता आणि 9 वाजता काटकोन होणार आहे. 3 वाजता आणि 9 वाजता काटकोन होणार आहे म्हणजे 90 अंशाचा कोन होणार आहे. आणि 8 वाजता पहा, 8 वाजता किती होणार आहे 120 अधिक 30 केलं तर किती होणार आहे 120 अंश. परंतु हे कधी होणार आहे, ज्यावेळेस प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं असेल की तास काटा व मिनिट काटा यामधील आणि तास काटा व मिनिट काटा यामधील. मग इथे पहा, हे 8 वाजता हा तास काटा असतो आणि 12 वर मिनिट काटा असतं. म्हणजे तास काटा आणि मिनिट काटा म्हणजे आधी तास आणि नंतर मिनिट असेल तर इथे 120 अंश होणार आहे. आणि आधी मिनिट काटा आणि तास काटा असं विचारलं तर हे कोन किती होणार आहे 240 अंशाचं होणार आहे. तर काल मी तुम्हाला म्हणत होते की इथे ऑप्शन चुकलेले आहेत, परंतु पहा इथे तास आणि मिनिट काटा म्हणल्यावर आपल्याला 120ला टिक करायचं आहे आणि मिनिट आणि तास विचारलं तर आपल्याला 240ला टिक करायचं आहे. तर हा थोडासा मिस्टेक झाला होता कालच्या व्हिडिओमध्ये. तास आणि मिनिट काटा विचारलं तर आपल्याला नीट चेक करायचं आहे, तास आणि मिनिट काटा. मिनिट आणि तास विचारलं तर आपल्याला उलट आपल्याला चेक करायचं आहे, म्हणजे गुणिले 3 करायचं आहे. मग आपल्याला उत्तर मिळणार आहे 8 त्रिक 24 240 अंश. त्यानंतर पाहता राहिलेले पुढचे प्रश्न देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्यवसाय 1 आणि व्यवसाय 2 हे आता आपण पूर्ण करणार आहोत.
तर पहा प्रश्न आहे, एका कोनाचा पूरक कोन त्या कोनाच्या 8 पट आहे. एका कोनाचा पूरक कोन म्हणलेला आहे 8 पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? प्रश्न काय म्हणलेला आहे, एक कोन आहे, एक कोन आहे, कोणता तरी एक कोन आपण समजूयात, त्याला एक्स म्हणूयात. त्याचा पूरक कोन काय आहे? पूरक कोन म्हणजे कोणता असतो? त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असायला हवं? 180 अंश. तरच आपण त्याला काय म्हणतो? पूरक कोन म्हणतो. म्हणजे त्याचा पूरक कोन काय असणार आहे? 180 अंश वजा एक्स असणार आहे. आणि तो काय आहे? त्या कोनाच्या 8 पट आहे. म्हणजे आधीचा जो काही कोन आहे त्याच्या 8 पट म्हणजे 8 गुणिले एक्स होणार आहे. तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? आपल्याला काय विचारले? त्या कोनाचं कोटी कोन विचारले. म्हणजे आधी आपल्याला एक्सची किंमत काढावी लागेल, म्हणजे तो कोन कोणता आहे ते काढावं लागेल. हे कोन काढल्याशिवाय आपल्याला कोटी कोनाचं माप काढता येणार नाही. मग आता हे आपल्याला सोडवायचं आहे. 180 अंश वजा एक्स बरोबर किती आलेलं आहे? 8x. म्हणजेच काय होणार आहे पहा, 180 अंश बरोबर 9x होणार आहे, कारण एक्स उजवीकडे गेल्यानंतर तो काय होणार आहे? प्लस होणार आहे. म्हणजेच एक्सची किंमत काय आली? 9 2 18 0 0 20 अंश आली. म्हणजे एक्सची किंमत किती आली? 20 अंश. मग आता पहा, 20 अंशाचा आपल्याला कोटी कोन काढायचा आहे. 20 अंशाचा कोटी कोन काय असणार आहे? त्याचा दोघांचाही मापांची बेरीज 90 अंश होणार आहे. म्हणजे 90 वजा 20 करावं लागेल तुम्हाला, म्हणजेच किती येणार आहे? 70 अंश. 70 अंश येणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. मग पहा, 70 अंश कुठे दिले? 4 नंबरच्या पर्यायामध्ये. हे असणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर पहा, 70 अंश येणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. कारण आपल्याला काय सांगितलं होतं? एका कोनाचं पूरक कोन त्या कोनाच्या 8 पट आहे. मग पहा, आपल्याला कोनाचं माप किती मिळालेलं आहे? 20 अंश. आणि त्याच्या 8 पट म्हणजे बे अट्टी 16, 160 अंश होणार आहे. 160 अधिक 20 180 अंश झालं. म्हणजे दोन्हीही पूरक कोन काय झाले? एकमेकांचे पूरक कोन झाले. कारण पूरक कोनाच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते. आणि त्याचा आपल्याला कोटिकोन विचारले. मग कोटिकोनाच्या मापांची बेरीज किती असते? 90 अंश. मग त्याचा कोटिकोन काढण्यासाठी आपल्याला 90 वजा 20 करावं लागतं, तरच आपल्याला त्या कोटिकोनाचं माप मिळतं. अशा प्रकारे 70 अंश असणारे या प्रश्नाचं योग्य उत्तर 4 नंबरचा पर्याय हे बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, घड्याळात 12 वाजून 30 मिनिटे झाली असता तास काटा व मिनिट काटा यांच्या मधील कोनाचे माप किती असेल? तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की वेगवेगळ्या जे काही घड्याळ हे असतं, वेगवेगळं जे काही तास असतं त्याचं आपलं माप कसं काढायचं आहे. 12 वाजून किती म्हणलेले? 30 मिनिटे. 12 वाजून 30 मिनिटे. तर यामध्ये आपल्याला तास आणि मिनिट काटा विचारले. मग पहा, शॉर्टमध्ये आपल्याला डायग्राम काढायचं आहे. 12 वाजून 30 मिनिटे. मग पहा, 12 आणि 1च्या मध्ये इथं येणार आहे तास काटा आणि मिनिट काटा कुठे असणार आहे? 6वर. 12 आणि 1च्या मध्ये असणार आहे तास काटा आणि मिनिट काटा 6वर असणार आहे, 12 वाजून 30 मिनिटे. आता आपल्याला म्हणलेलं आहे तास आणि मिनिट काटा यामधील कोनाचे माप, म्हणजे हे माप आपल्याला काढायचं आहे. मग आता पहा, हा प्रश्न आपल्याला कसं सोडवायचा आहे, तर हे माप आपल्याला काढायचं आहे. मग यासाठी आपल्याला तास आणि मिनिट काटा या दोघांचंही आधी आपल्याला माप काढायचं आहे. मग आधी आपण तास काट्याचं काढूयात, तास काट्याचं आपण काढूयात, म्हणजेच our हँडचं काढूयात. मग बरोबर 12 वाजता पहा, 12 त्रिक किती होणार आहे? 36, म्हणजे 360 अंश. परंतु 30 मिनिटे पुढे झालेले आहेत, म्हणजे तास काटा काय होणार आहे? प्रत्येक मिनिटाला तो फिरणार आहे. मग तास काटा एका मिनिटाला, तास काटा जो असतो एका मिनिटाला 0.5 डिग्री पर मिनिटनं मूव्ह होतं, 0.5 डिग्री पर मिनिटनं मूव्ह होतं. म्हणजे आपल्याला इथं वजा करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, इथे वजा करायचं आहे. 30 गुणिले काय करावं लागेल? 0.5, 30 गुणिले 0.5 करायचं आहे. 3 5 15 आणि 0, पहा इथे 15 मिनिट होणार आहे. म्हणजे इथे 15 डिग्री आपल्याला इथे काय करायचं आहे, कमी करायचं आहे आधी, म्हणजे हे उत्तर आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला काढायचं आहे मिनिट काटायचं, मिनिट काटाचं आपल्याला काढायचं आहे. मग मिनिट काटा पहा 30 मिनिटे झालेत आणि तो 6 DPM न मूव्ह होतो, म्हणजेच 6 डिग्रीज पर मिनिटनं मूव्ह होतो, म्हणून 6 त्रिक 18 इथे होणार आहे, 6 त्रिक 18 होणार आहे. मग आता यांची वजाबाकी आधी करायची. पहा 7 10तून 5 गेले 5 राहिले, हातचा 1, 6तून 2 गेले 4 आणि इथे आलं 345 अंश. मग पुन्हा 345 आणि 180 यांची वजाबाकी करायची आहे. 345 आणि 180 या वजाबाकी करायची. मग पहा 5 इथं 5 येणार आहे, 14तून 8 गेले 6 राहतात, हातचा 1, 3तून 2 गेले 1, म्हणजे 165 अंश येणार आहे याचं उत्तर. मग पहा 165 अंश कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं. तर हे आपण प्रश्न कसं सोडवलं, तर आधी आपण आवर हँडचं कॅल्क्युलेशन केलं. आवर हँड बरोबर 12 वाजता, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होते की घड्याळाच्या दोन्ही काट्यामध्ये 30 अंशाचा कोन असतो, म्हणजे 12 वाजता असेल तर 12 गुणिले 30 करायचं आहे, 12 त्रिक 36, बरोबर 12 वाजता काय होणार आहे, पूर्ण कोन होणार आहे. मग आपल्याला 12 वाजताचा आधी घ्यायचं आहे आवर हँड, बरोबर 12 वाजता 360 अंशाचा कोन करणार आहे, परंतु तो पुन्हा 30 मिनिटे तिथे झालेले आहे. म्हणजे पहा आवर हँड ह्या दोघांच्या मध्ये आलेलं आहे, मग तेवढं त्याचं डिग्री होणार आहे 15, ते पुढे जाणार आहे, म्हणजे 15 कमी करावं लागेल. मग कमी केल्यानंतर हे उत्तर आलं, म्हणजे आवर हँडचं जे काही टोटल काउंट आहे ते आलं 345, परंतु पुन्हा 30 मिनिटे झालेले आहेत, म्हणजे मिनिट काटा पहा पुढे गेलेला आहे.
मिनिट काटा पुढे गेलेले 6वर आलेले, ते काढण्यासाठी आपल्याला 30 मिनिटे पुढे गेल्यामुळे गुणिले 6 करायचे, कारण मिनिट काटा जो काय असतो तो 6 डिग्री पर मिनिटाला मूव्ह होतो, म्हणजे एका मिनिटाला 6 डिग्री इतकं त्याचं मुवमेंट होतं. मग 30 गुणिले 6 केलं तर 180 झालं. मग आता या दोघांतील फरक काढलं तर आपल्याला मिळणार आहे तास आणि मिनिट काटा यातील कोन बरोबर कोन. अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे आहेत. तर इथे तुम्हाला काय लिहून घ्यायचं आहे तर आवर हँड आणि मिनिट हँडचं जे काही डिग्रीज आहे ते फक्त लिहून घ्यायचं आहे आणि ते सॉल्व्ह करायचं आहे. मग पहा, our hand म्हणजेच तास काटा हा काय होतो 0.5 DPM आणि मिनिट हँड 6 DPM, हे फक्त लिहून घ्यायचं आहे. आणि जर असं जर वेळ दिलं तुम्हाला 12 वाजून 30 मिनिटाला तास आणि मिनिट काटा यातील जो काही कोन आहे तो काढा, तर आपल्याला काय करायचं आधी आवर हँडचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. 12ला जो काही आकडा दिला असेल 7 8 12 11 गुणिले 3 करायचं आहे, कारण 30 डिग्री गुणिले 30 करायचं आहे. मग जे काही उत्तर येईल त्यामधून पुढे किती मिनिट दिले ते 0.5ला गुणाकार करून त्यामधून वजा करायचं आहे. मग ते उत्तर आपल्याला आधी ठेवायचं लिहून आणि त्यानंतर मिनिट हँडचं देखील कॅल्क्युलेशन करायचं, मग पुन्हा त्याच्यातील डिफरन्स काढायचं आहे, तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जातं. अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे असतात. तर आता पहा पुढील प्रश्न कोणता आहे. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या चौपट आहे तर त्या कोनाचे माप किती? एक कोन दिलेला आहे आपल्याला आणि त्या कोनाचं जो काही पूरक कोन आहे, पूरक कोनाच्या मापाचा तो काय आहे, चौपट आहे. मग जे काही वाक्य आपल्याला दिले जातात त्यावरून आपल्याला इक्वेशन तयार करत हे प्रश्न सोडवायचे असतात. एक कोन आहे, आपल्याला माहित नाही, त्याचे एक्स नाव द्यायचं आहे. एका कोनाचं जे काही माप आहे त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या चौपट आहे. मग पूरक कोन काय असणार आहे, 180 अंश वजा एक्स असणार आहे. जर कोन आपण एक्स मानलं तर त्याचा पूरक कोन काय असणार आहे, 180 अंश वजा एक्स असणार आहे. आणि तो कोन काय आहे, त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या चौपट आहे, म्हणजे हे काय आहे, याच्या चारपट आहे. म्हणजे 4x बरोबर काय असणार आहे, 180 अंश वजा एक्स असणार आहे. त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या चौपट, तर त्या कोनाचे माप किती, तर त्या कोनाचे माप किती. आता आपल्याला हे सॉल्व्ह करून उत्तर काढायचं आहे. कोनाचे जे काही माप आहे आपण एक्स मानलं, त्याचा पूरक कोन आहे 180 अंश वजा एक्स. काय म्हणलेलं आहे, कोनाचं जे काही माप आहे, जे काही डिग्री असेल ते माप पूरक कोनाच्या मापाच्या चौपट, चौपट म्हणजे इथे आपल्याला काय करायचं आहे, एक्स बरोबर 4 गुणिले 180 अंश वजा एक्स करायचं आहे. इथे एक्स 4x येणार नाही. मग आता आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे.
18 चौक 72 म्हणजे इथे वजा 4x होणार आहे. मग आता पहा हे 5x होणार आणि 720, हे सगळं आपल्याला सॉल्व्ह करत जायचं. एक्सची किंमत काढायची. 5 1 5, 2 राहिले, 5 1 5, पुन्हा 2 राहिले, 5 2 10, 5 चौक 20, 124 अंश आले एक्सची किंमत, म्हणजे त्या कोनाचं माप आपल्याला मिळालेलं आहे. 5 1 5, पुन्हा पहा 2 राहिलं, 5 चौक 20 होणार आहे, 5 चौक 20, 144 अंश, 144 अंश, 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्या कोनाचं माप आपल्याला कळालं. तर इथे पहा इक्वेशन तयार करताना जर आपलं चुकलं तर आपलं उत्तर हे चुकू शकतं, म्हणून आपल्याला प्रश्न नीट वाचायचं आहे आणि इक्वेशन तयार करायचं आहे. एका कोनाचं माप काय म्हणलेलं आहे, त्या पूरक कोनाच्या मापाच्या 4 पट, म्हणजे या गुणिले 4 करायचं आहे. 180 अंश वजा एक्स गुणिले 4. मग आपल्याला हे करताना आपल्याला काय करावं लागेल, मग यात सगळं आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागेल. आधी 180ला गुणायचं, पुन्हा एक्सला गुणायचं 4नं, म्हणजे हे सगळं सॉल्व्ह करून आपल्याला एक्सची किंमत काढली तर आपलं उत्तर निघतं. आणि पूरक कोन जर विचारलं तर 180 मधून आपल्याला 144 वजा करायचं आहे, आपल्याला उत्तर हे मिळतं. तर आता पहा पुढील प्रश्न, पूर्व व नैऋत्य दिशामधील कोनाची माप किती? पूर्व आणि नैऋत्य दिशा. तर आता दिशावर आधारित आपल्याला हे प्रश्न विचारलेले आहे. मग पहा मुख्य दिशा आणि उपदिशा, तर यांचा जो काही क्रम आहे तो आपल्याला पाठ असला तर आपलं उत्तर हे निघतं. तर आपण यावर सॉल्व्ह करू. पश्चिम आणि पूर्व, उत्तर आणि दक्षिण, इथे येणार आहे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि काय ईशान्य. आपल्याला विचार पूर्व आणि नैऋत्य. मग पहा पूर्व दिशा इथे आहे, नैऋत्य दिशा या ठिकाणी आहे. मग पहा पूर्व आणि नैऋत्यमधील कोनाचं माप. मग पहा दोन मुख्य दिशामधील माप किती असतं, 90 अंश, आणि पुन्हा एक मुख्य एक उपमधील असतं माप 45, म्हणजे 90 अधिक 45 फक्त तुम्हाला करायचं आहे. 90 अधिक 45 135 अंश आलेला आहे. मग पहा 135 कुठे दिलेलं आहे, 2 नंबरचे पर्याय. पूर्व आणि नैऋत्य विचारले, मग आधी पूर्व घ्यायचं त्यानंतर नैऋत्य, म्हणजे उत्तर चुकणार नाही. तर अशा बारीक बारीक गोष्टी आपल्याला प्रश्न सोडवताना लक्ष देऊन वाचन करायचं आहे. त्यानंतर खालपैकी कोणती आकृती कोन PQR ची आहे? PQR. मग पहा PQR PQR पहा, कोन आहे का इथे? कोन तयार होतो का? नाही. इथे पहा, आणि परंतु इथे पहा PQR, PQR हे कोन आहे का? नाही. म्हणजे हे आहे योग्य आकृती. कारण का, ज्यावेळेस दोन किरणांचा आरंभ बिंदू, इथे किरण दाखवलेला आहे, इथे किरण नाही आहे म्हणून आपल्याला हे सांगता येणार नाही, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. इथे कोन तयार झालेला आहे. दोन किरणांचा आरंभ बिंदू सारखा असेल त्यावेळेस काय होतो? कोन तयार होतो. पुढील प्रश्न, कोन पी आणि कोन क्यू हे परस्परांचे पूरक कोन असून एक कोन दुसऱ्या कोनाच्या 4/5 पट आहे, तर मोठ्या कोनाचे माप किती? प्रश्न पहा, माहिती काय सांगितली आपल्याला, त्यानुसार सोडवत जायचंय. आणि पूरक कोन आणि कोटी कोन यांचं माप हे लक्षात ठेवायचे. कोटी कोनाच्या मापांची बेरीज किती असते? 90 अंश. आणि कोणत्याही दोन पूरक कोनाच्या मापांची बेरीज असते 180 अंश. आपल्याला इथे सांगितलेलं आहे की कोन पी आणि कोन क्यू हे काय आहेत? एकमेकांचे पूरक कोन, म्हणजेच काय, या दोघांची बेरीज किती असणार आहे? 180 अंश. 180 अंश असणार आहे. एक कोन दुसऱ्या कोनाच्या 4/5 पट आहे असं सांगितलेलं आहे, तर मोठ्या कोनाचे माप किती? म्हणजे आपल्याला इथे सांगितलेलं नाही की कोणता कोन कोणत्या कोनाच्या 4/5 पट आहे, आपल्याला सांगितलेलं नाही आहे. मग आता काय करावं लागेल आपल्याला? तर कोणतं तरी एक आपल्याला काय करावं लागेल, मानावं लागेल. म्हणजे या कोनाचं जो काही माप आहे ते एक्स अंश आहे असं मानूयात आणि क्यूचं माप काय आहे, वाय अंश आहे असं मानूयात. म्हणजे एक्स अंश हे काय आहे, दुसऱ्या कोनाच्या 4/5 पट, 4/5 वाय अंश आहे असं आपण समजूयात. मग आता आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या तरी एका व्हॅल्यूमध्ये आपल्याला इक्वेशन तयार करून हे सॉल्व्ह करायचं आहे आणि एकाच उत्तर काढले की आपल्याला दुसऱ्याचं उत्तर हे मिळतं. एक कोन काय आहे, दुसऱ्या कोनाच्या 4/5 5 पट आहे असं सांगितलेलं आहे. मग आता पहा, एक्स बरोबर 4/5 आपण हे मानलेलं आहे. मग एक्सच्या ठिकाणी ही व्हॅल्यू आपण ठेवूया, 4/5 वाय अंश अधिक वाय अंश बरोबर 180 अंश. तर हे पूर्ण आपल्याला सॉल्व्ह करून आपल्याला उत्तर काढायचं आहे. 4/5 वाय म्हणजेच काय, 4 वाय अंश छेद 5 अधिक वाय अंश. मग आता हे काय करायचं आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे अपूर्णांक. म्हणजे आतापर्यंत जे काय आपण शिकलो ते सगळे जे काही शिकलेलं गणिताची क्रिया आहे ते सगळे आपल्याला कुठे ना कुठे उपयोगी पडतं आणि ते सॉल्व्ह करत जायचं आहे. मग पहा, 4 वाय छेद 5, मग इथं काय होणार आहे, हे क्रॉस मल्टिप्लाय, 4 वाय अधिक 1 4 वाय आणि इथं 5 वाय अंश छेद 5 होणार आहे. आणि दुसऱ्या पायरीमध्ये काय होणार आहे, ते गुणाकारमध्ये जाणार आहे, म्हणजे 180 गुणिले 5 होणार आहे. 4 वाय 5 वाय 9 वाय अंश होणार आहे, गुणिले बरोबर 180 गुणिले 5. तर आपण हे आता डिरेक्टली इथे लिहूयात.
9 वाय अंश बरोबर 180 अंश गुणिले 5 होणार आहे. मग पहा, आता आपल्याला वाय अंश काढण्यासाठी 180 अंश गुणिले 5 छेद 9, इथे गुणाकार का नाही केलं मी, कारण इथे आपल्याला सॉल्व करता येतं, कारण हे इथे भागाकारमध्ये येणारच आहे म्हणून इथे सॉल्व केलेलं नाही. मग पहा, 9 दोन्ही 18 झालेलं आहे, 0 0 म्हणजे 20 अंश, 20 गुणिले 5 100 अंश. वायचं किती आलं माप, 100 अंश आलं. म्हणजे पहा, मगाशी आपण एक्स म्हणजे काय समजलं होतं, 4/5 वाय आपण कन्सिडर केलं होतं, म्हणजे एकाच तर माप आपल्याला कळालं. आता 4/5 गुणिले काय करावं लागेल तुम्हाला, 100 अंश करावं लागेल. मग पहा, 5 दोन्ही 10, 0 0 20 चौक 80 अंश. मग आपल्याला मोठ्याचं माप विचारलं, मोठं कुठलं आलेलं आहे, 100 अंश आलेलं आहे, म्हणजे 100 अंशाला आपल्याला टिक करायचं आहे. मग पहा, 4 नंबरचा पर्याय आहे, बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर पहा, शेवटचा आपण हा प्रश्न घेणार आहोत आणि व्यवसाय 2 आपण उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, बाजूच्या आकृतीमध्ये मेजरमेंट पहा दिलेलं आहे, ABC बरोबर 90 अंश, तर कोन ABD व DBC ही जोडी खालपैकी कोणत्या प्रकारात येते? ABC बरोबर दिलेला आहे 90 अंश आहे, काटकोन आहे हा. ABD आणि DBC हे कोणत्या प्रकारामध्ये येतात? पूरक कोन, संगत कोन, कोटी कोन का विरुद्ध कोन? तर पहा, हे दोन्ही कशामध्ये येतात, कोटी कोनमध्ये, कारण दोन्हीची बेरीज किती असणार आहे, 90 अंशच असणार आहे ना, 90 अंश असणार आहे, म्हणून ते काय आहेत, एकमेकांचे कोटी कोन आहेत. विरुद्ध कोन म्हणता येणार नाही, संगत कोन म्हणता येणार नाही किंवा पूरक कोन म्हणता येणार नाही. तर अशा प्रकारे कोनांचे जे काही प्रकार आहेत त्याबद्दलची माहिती आपल्याला काळजीपूर्वक इथे समजून घ्यायचं आहे. कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर व्हिडिओ पाहायचा आहे. इथे सगळ्या प्रकारचे कोनांची जोडी आणि त्यांचे जे काही गुणधर्म आहेत ते लिहून दिलेले आहेत आणि त्याचे मी एक्सप्लेनेशन देखील कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. ते व्यवस्थित तुम्ही वाचन करायचं आहे, अभ्यास आधी पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतर हे सराव संच आपण सोडवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये व्यवसाय 1 पूर्ण केलेलं आहे. तर पहा, नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आपण 6 वाजता लाईव्ह येऊ शकलो नाही आज, परंतु उद्या आपण 6 वाजता बरोबर लाईव्ह येऊन दुसरा जो काही व्यवसाय आहे तो पूर्ण सोडवणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.